लाडकी बहीण योजना आज सतरावा हप्ता जाहीर, तीन हजार रुपये मिळणार. महाराष्ट्र राज्यातील महिलांना आर्थिक स्थैर्य मिळावे आणि दैनंदिन गरजांसाठी आधार मिळावा या उद्देशाने सुरू करण्यात आलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आज लाखो कुटुंबासाठी आशेचा किरण ठरली आहे. या योजनेमुळे अनेक महिलांना नियमित आर्थिक मदत मिळत असून त्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होत आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत सोळा हप्त्यांचे यशस्वी वितरण करण्यात आले आहे. त्यामुळे आता राज्यातील लाभार्थी महिलांचे लक्ष सतराव्या हप्त्याकडे लागलेले आहेत. सरकारकडून या हप्त्याच्या तयारीला वेग आला असून प्रक्रिया अधिक पारदर्शक करण्यावर भर दिला जात आहे. सतराव्या हप्त्याबाबत सरकारची तयारी. सध्या सतराव्या हप्त्याची अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नसली तरी उपलब्ध माहितीनुसार डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या मध्यापर्यंत रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. विशेषतः दहा ते पंचवीस डिसेंबर दरम्यान टप्प्याटप्प्याने निधी वितरित केला जाऊ शकतो, अशी माहिती समोर येत आहे. यावेळी घाई न करता प्रत्येक लाभार्थ्याची माहिती नीट तपासूनच पैसे जमा केले जाणार आहे. कोणतीही पात्र महिला मदतीपासून वंचित राहू नये यासाठी प्रशासनाकडून विशेष दक्षता घेतली जात आहे. त्यामुळे काही महिलांना हप्ता थोडा उशिरा मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. टप्प्याटप्प्याने रक्कम वाटपाची पद्धत. चला तर आपण बघूया. सतराव्या हप्त्याचे वितरण एकाच दिवशी न करता विविध टप्प्यांमध्ये केले जाणार आहे. पहिल्या टप्प्यात त्या महिलांना प्राधान्य दिले जाईल ज्यांचे अर्ज, कागदपत्रे आणि ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. दुसऱ्या टप्प्यात अशा लाभार्थी महिलांचा समावेश असेल ज्यांनी अलीकडेच माहितीमध्ये दुरुस्ती केली आहे किंवा ज्यांचे अर्ज पडताळणी प्रक्रियेत होते. सत्यापन पूर्ण झाल्यानंतर त्यांनाही आर्थिक मदत दिली जाईल. आता तुम्हाला यामध्ये किती रुपये मिळणार? एक हजार पाचशे रुपये मिळणार का तीन हजार रुपये मिळणार? चला आपण ते समोर बघणार आहे. बहुतेक लाभार्थी महिलांना नेहमीप्रमाणे एक हजार पाचशे रुपये इतकी रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मात्र काही महिलांना यावेळी एकत्रित रक्कम मिळू शकते. ज्या महिलांना सोळावा हप्ता तांत्रिक कारणांमुळे मिळू शकला नव्हता, अशा लाभार्थींना सतराव्या हप्त्यासोबत मागील थकीत रक्कम मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे अशा महिलांच्या खात्यात एकूण तीन हजार रुपये जमा होऊ शकतात. मागील हप्ता न मिळण्याची कारणे. अनेक वेळा बँक खात्याशी आधार लिंक नसणे, डीबीटी निष्क्रिय असणे किंवा केवायसी अपूर्ण असणे ही हप्ता न मिळण्यामागची प्रमुख कारणे ठरतात. काही प्रकरणांमध्ये अर्जातील माहिती चुकीची असल्यामुळेही अडचणी निर्माण होतात. यामुळे सरकारने यावेळी विशेष काळजी घेत सर्व लाभार्थ्यांची माहिती पुन्हा एकदा तपासण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे पुढील काळात अशा समस्या कमी होतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. योजनेसाठी आवश्यक पात्रता अटी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला महाराष्ट्राची कायमस्वरूपी रहिवासी असणे आवश्यक आहे. अर्जदार महिलेचे वय किमान एकवीस वर्षे आणि कमाल पासष्ट वर्षे असावे. त्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पाच लाखांपेक्षा जास्त नसावे. तसेच कुटुंबातील कोणत्याही सदस्य सरकारी नोकरीत कार्यरत नसावा किंवा आयकर भरणारा नसावा. वाहन व रेशन कार्ड या संदर्भातील आपण अटी बघणार आहे. अर्जदार महिला किंवा तिच्या कुटुंबाच्या नावावर चारचाकी वाहन नोंदणीकृत नसावे. मात्र शेतीसाठी वापरल्या जाणाऱ्या ट्रॅक्टरला या नियमातून सूट देण्यात आलेली आहे. याशिवाय संबंधित महिलेचे नाव कुटुंबाच्या रेशन कार्डमध्ये नोंदवले असणे बंधनकारक आहे. या अटी पूर्ण केल्याशिवाय योजनेचा लाभ मिळू शकत नाही. सतरावा हप्ता मिळण्यासाठी महत्त्वाच्या बाबी.
हप्ता वेळेवर मिळवण्यासाठी बँक खाते आधार क्रमांकाशी लिंक अत्यंत आवश्यक आहे. डीबीटी सुविधा सक्रिय नसल्यास रक्कम खात्यात जमा होत नाही. तसेच ई केवायसी प्रक्रिया पूर्ण असणे गरजेचे आहे. ज्यांची केवायसी प्रलंबित आहे त्यांनी ती तातडीने पूर्ण करून घ्यावी, अन्यथा हप्ता अडकण्याची शक्यता आहे. केवायसी कुठे आणि कशी करावी? लाभार्थी महिला अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत कार्यालय, नगरपालिका कार्यालय किंवा जवळच्या सीएससी केंद्रात जाऊन केवायसी प्रक्रिया पूर्ण करू शकतात. आवश्यक कागदपत्रांची तपासणी करून माहिती अद्ययावत केली जाते. वेळेत पडताळणी न झाल्यास पुढील हप्त्याची लाभ मिळण्यास अडथळा येऊ शकतो. त्यामुळे सर्व महिलांनी या प्रक्रियेकडे दुर्लक्ष करू नये. हप्त्याची स्थिती ऑनलाईन कशी तपासावी? हप्त्याची माहिती जाणून घेण्यासाठी अधिकृत संकेतस्थळावर जाऊन ॲप्लिकेशन लॉग इन या पर्यायावर क्लिक करावे. युजर I D आणि पासवर्डच्या मदतीने लॉग इन केल्यानंतर वैयक्तिक डॅशबोर्ड उघडतो. तिथे पेमेंट स्टेटस किंवा इन्स्टॉलमेंट स्टेटस या पर्यायावर क्लिक करून अर्ज क्रमांक टाकल्यास हप्त्याची सविस्तर माहिती स्क्रीनवर दिसते. रक्कम तपासण्याचे इतर पर्याय. जर एस एम एस मिळाला नाही किंवा इंटरनेटची अडचण असेल तर थेट बँकेत जाऊन पासबुक अपडेट करून खात्यातील व्यवहार तपासता येतात. तसेच यू पी I ॲप्सद्वारेही जमा झालेली रक्कम पाहता येते. अडचण कायम असल्यास सी एस सी केंद्रात जाऊन मार्गदर्शन घेणे हा उत्तम पर्याय ठरतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सतरावा हप्ता अनेक महिलांसाठी आर्थिक दिलासा देणारा ठरणार आहे. योग्य कागदपत्रे अद्ययावत केवायसी आणि बँक तपशील असल्यास रक्कम थेट आणि सुरळीतपणे खात्यात जमा होते. सरकारकडून हप्ता देण्याचा स्पष्ट मानस असून थोडा विलंब झाला तरी लाभ निश्चितपणे मिळेल असा विश्वास लाभार्थी महिलांनी ठेवावा. तर ही होती महिलांना आजची आपली महत्त्वाची बातमी. जर तुम्ही आतापर्यंत ई केवायसीचा फॉर्म भरलेला नसेल तर तो नक्कीच भरून घ्या. ई केवायसी फॉर्म हा आपल्या मोबाईलवरूनच भरला जात आहे, तर ते तुम्ही लवकरात लवकर भरून घ्या, नाहीतर तुमच्या जवळच्या सीएससी केंद्रावर जाऊन भरावा. तर पुन्हा भेटूया आपण नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.